LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
शिंदखेडा इथं अजित पवार यांच्या स्मरणार्थ सर्वपक्षीय भावपूर्ण श्रद्धांजली सभा, नागरिकांनी कडकडीत बंद पाळत वाहिली आदरांजली. शिंदखेडा शहरात अजितदादा पवार यांच्या निधनाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी कडकडीत बंद पाळत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. या बंदला शिंदखेडा शहर व परिसरातील व्यापारी, सामाजिक संस्था, राजकीय कार्यकर्ते व नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. अत्यावश्यक सेवा वगळता शहरातील सर्व दुकाने, व्यापारी आस्थापने, बाजारपेठ पूर्णतः बंद ठेवण्यात आली होती. गांधी चौकात स्वर्गीय अजित पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सर्वसमावेशक व सर्वपक्षीय श्रद्धांजली सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. या सभेत विविध पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी स्वर्गीय अजित पवार यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून या श्रद्धांजली सभेस माजी आमदार रामकृष्ण पाटील, प्राध्यापक सुरेश देसले, माजी पंचायत समिती सदस्य प्रकाश चौधरी, सुभाष माळी, गटनेते राकेश माळी, माजी नगरसेवक अरुण देसले, दीपक अहिरे, सुनील चौधरी, शिवसेना शिंदे गट शहर अध्यक्ष सोनू वाघ, निलेश पाटील, वंचित बहुजन आघाडीचे राहुल पाटोळे, डॉक्टर इद्रिस कुरेशी आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी सुभाष माळी, प्राध्यापक सुरेश देसले, निलेश पाटील, माजी नगरसेवक अरुण देसले, सज्जनराव कौठळकर तसेच माजी आमदार रामकृष्ण पाटील, गटनेते राकेश माळी यांनी श्रद्धांजली स्वरूप मनोगत व्यक्त केले. त्यांनी आपल्या भाषणातून अजित पवार यांच्या सार्वजनिक जीवनातील योगदान, कार्यशैली व नेतृत्व गुणांवर प्रकाश टाकला. या सभेत अजितदादा पवार यांच्या सामाजिक कार्याचा, जनतेशी असलेल्या जिव्हाळ्याचा माजी आमदार रामकृष्ण पाटील यांनी आवर्जून उल्लेख केला. अजितदादा पवार यांचं निधन हे शिंदखेडा तालुक्यासाठी मोठी हानी असून त्यांच्या आठवणी सदैव स्मरणात राहतील, अशा भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दीपक माळी यांनी केले. संपूर्ण सभा शांत, शिस्तबद्ध व भावनिक वातावरणात पार पडली. सर्वपक्षीय सहभागामुळे ही श्रद्धांजली सभा एकात्मतेचे व सामाजिक सलोख्याचे प्रतीक ठरल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. कार्यक्रमाच्या शेवटी 2 मिनिटं स्तब्ध उभे राहून सर्वांनी श्रद्धांजली अर्पण केली. मुख्य संपादक भूषण पवार.
लागतोय. दादा गेल्याने दादाचा हा कधीही न भरून निघणारा हा दादा आपल्यातनं निघून गेल्याने आपल्या महाराष्ट्रावर आणि या पवार कुटुंबावर जो काय मोठा दुःखाचा आघात कोसळलेला आहे, तो मी एक आज आमच्या, कारण मी भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी आहे आणि या भारतीय जनता पार्टीच्या वतीने सुद्धा मी त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. माझ्या परिवाराच्या वतीने त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद.
कैलासवासी म्हणणं सुद्धा जड जात आहे.
कारण काही लोक, आपण म्हणतोय आता कुठे की बाबा प्रत्येक माणूस जन्माला येतो आणि एक दिवस मरतो, परंतु काही लोक जे असे असतात की ते कधीच मरत नसतात, फक्त त्यांचं शरीर आपल्याला या ठिकाणी दिसत नाही.
जातानाही दादा घड्याळ आणि टाइमेच्या एवढा पक्का बांधलेला माणूस. छत्रपती शिवराय असतील, राजमाता जिजाऊ, राजमाता अहिल्याबाई होळकर, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या.
परंतु जो आपला सगळ्यांना आवडतो तो परमेश्वरालाही आवडला असेल. आणि 28 तारखेला क्रूर काळाने आमच्या स्वर्गीय अजितदादांना परमेश्वराने बोलवलं आणि त्या दुर्घटनेमध्ये दादा, एक राजकारणातला दादा, एक सर्वसाधारण माणसाला मदत करणारा दादा निघून गेला. अनेक यापूर्वी शोक संदेश देत असताना अनेक नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी दादांबद्दल जे गौरव उद्गार काढले, परंतु मी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी आमदार असताना दादांचं काम या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाहिलेलं. काम करत असताना या माणसाने कधी पक्ष पाहिला नाही, कधी समाज पाहिला नाही, कधी जात पाहिली नाही, पण या महाराष्ट्रातला गरीबातला गरीब शेतकरी असेल, दलित असेल, आदिवासी असेल, मुस्लिम बांधव असेल, सगळ्यांना मदत करणारा दादा आपल्यातून निघून गेलेले. असा माणूस होणं शक्य नाही. अनेक कालखंडामध्ये स्वर्गीय विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना नामदार अजितदादा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते.